ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
Karjat तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत अंभेरपाडा हद्दीतील तुंगी हे गाव अत्यंत डोंगराळ दुर्गम भागामध्ये वसलेले असून या गावाला जोडमार्ग डोंगरपाडा ते तुंगी माथा हा रस्ता डोंगर भागातून झालेला होता. या रस्त्याचे काम पूर्णपणे झाले होते, परंतु रस्ता डोंगराळ भागामध्ये असल्याने पावसाच्या अतिवृष्टीमुळे या रस्त्याला चार ठिकाणी दरड कोसळून रस्त्यावरती पूर्णपणे मातीचा मलबा, झाडे आणि दगड पडलेले होते. पाऊसमुळे रस्त्यावरील मातीचे ढिगारे काढण्यासाठी अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे तुंगी गावातील ग्रामस्थांचा रहदारीचा रस्ता पूर्णपणे बंद झालेला होता. काल रस्त्याची पाहणी करण्यासाठी रायगड जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. सोबत कर्जत उपविभागाचे उपअभियंता, शाखा अभियंता आणि संबंधित ठेकेदार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सर्व बाबींची पाहणी केल्यानंतर येत्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये रस्त्यावरती पडलेले दगड, मातीचे ढीग बाजूला करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी दिल्या आहेत आणि रस्ता पूर्ववत केल्यानंतर पुन्हा एकदा अधिकारी वर्ग पाहणी करण्यासाठी करण्यासाठी येणार असल्याचं यावेळी प्रशासनाकडून सांगण्यात आलं.
आपण बघू शकता, मी आता दुसऱ्या टर्नवरती आलेलो आहे. बघा, इथे सुद्धा जवळजवळ तीस फूट डोंगर खाली आलेला आहे. पूर्ण मलबा रस्त्यावरती आला आहे. इथं सुद्धा पूर्ण गटार चपप होऊन पाणी पूर्ण रस्त्यावरती आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी हा पूर्ण एरिया पडलेला आहे डोंगराचा. इथं जवळजवळ जेसीबीला दोन दिवस, दोन ते तीन दिवस जातील. त्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी इथं झाडं सुद्धा खाली रस्त्यावरती पडल्यात. हा पूर्ण डोंगरच आलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी वस्तुस्थिती अशी आहे की या ठिकाणी परिपूर्ण डोंगराला आर सी सी गटारं करून परिपूर्ण संरक्षण भिंती देऊन तरच हा रस्ता टिकू शकतो. त्या माध्यमातून आपण इकडं सुद्धा पाहू शकता, इकडं पूर्ण दरी निर्माण झाले. या ठिकाणी सुद्धा पूर्ण रस्त्याचे पाणी म्हणून इथं जवळजवळ पंधरा ते पंधरा फुटाची ही दरी निर्माण झाली आहे. या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही आपण पाहू शकता की या ठिकाणी जे सी बीद्वारे जी काही मा माती पडली होती ती साफ करण्याचा प्रयत्न केला, परंतु अ, या ठिकाणी जे सी बी येऊ शकत नाही. अ, त्याचं कारण असं आहे की इथं दरी असल्यामुळे इथं जे सी बी पोचू शकत नाही. तरी पुन्हा नव्याने शासनाला विनंती आहे की आपण या गोष्टीवरती किंवा या झालेल्या पावसाच्या प्रलयावरती काहीतरी उपाययोजना करून अ, ग्रामस्थांचा रस्ता पूर्व अ, जसा पूर्वस्थितीत होता तसा करून द्यावा. अ, याचं कारण असं आहे की ग्रामस्थांना दळणवळणासाठी आता खूप त्रास होत आहे. कारण अ, रस्ता जेव्हा अ, झाला आठ ते दहा दिवसापूर्वी सर्वसामान्यांची सुद्धा गाडी जात होती, परंतु आता दरडच कोसळल्यामुळं पूर्ण अ, दगड माती पूर्ण रस्त्यावरती आल्यामुळं परिपूर्ण रस्ता अ, बंद झालेला आहे. अ, आणि या गोष्टीचा सगळा आढावा अ, अ, जिल्हा परिषद अ, उपअभियंते अ, सन्माननीय खिल्लारे साहेब, अ, सन्माननीय अ, साहेब या सर्वांनीच या गोष्टीचा आढावा घेऊन अ, परिपूर्ण त्या संदर्भामध्ये अ, जे जिल्ह्याचे अभियंता आहेत, अ, मुख्य कार्यकारी अभियंता यांनासुद्धा पत्राद्वारे कळवलेले आहे. तरी अ, पुन्हाच आमची विनंती आहे की शासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावा, ही आमची परिपूर्ण विनंती.